बुलढाणा अर्बन बँक माजलगाव शाखेत अफवेमुळे ग्राहकांची गर्दी पाहण्यात आली. माजलगाव येथील बुलढाणा अर्बन बँकेची माजलगाव शाखा बुडणार अशी अफवा शहरात पसरल्यानंतर बुधवारी बँकेत ठेवलेल्या ठेवी काढण्यासाठी तसेच गोल्ड लॉकरमधील दागिने मिळवण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र दिवसभर पाहायला मिळालं. सकाळपासूनच बँक परिसरात ग्राहकांची रांग लागली होती. अनेक ग्राहकांनी FD व बचत खात्यातील रक्कम काढण्यासाठी अर्ज केले, तर काहींनी गोल्ड लॉकर व्यवहारासाठी तातडीची मागणी केली. या अचानक वाढलेल्या गर्दीमुळं काही काळ बँकेच्या दैनंदिन व्यवहारांवरती परिणाम झाला. दरम्यान सदर अफवेमुळे ज्येष्ठ नागरिक व सामान्य ठेवीदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र बँकेच्या प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत माहिती अथवा नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली नसल्यामुळं ही अफवा असल्याचं स्पष्ट होतंय. बँक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बँकेची आर्थिक स्थिती सुरळीत असून ग्राहकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले. तसेच ग्राहकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी अतिरिक्त कर्मचारी तैनात करून व्यवहार सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान नागरिकांनी सोशल मीडियावर फिरणाऱ्या अप्रमाणित संदेशांपासून सावध राहावं असे आवाहनही जाणकारांकडून करण्यात येते. काही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त दिसून येतोय. अशाच माहितीसाठी पाहत रहा महासंगर न्यूज. धन्यवाद.